च्या घोषणांना घेऊन स्पेशल चंद्रप्रभा एक्सप्रेस शेगाव बसस्थानकावरून रवाना. संतनगरी असलेल्या शेगाव येथील बसस्थानकावरून शेगाव ते पंढरपूर चंद्रप्रभा एक्सप्रेस बसची पूजा करून व नारळ फोडून वारकऱ्यासह बसला र केले पंढरपूरसाठी रवाना. शेगाव बसस्थानक परिसर रामकृष्ण हरी व विठ्ठल रुक्माई माता की जय घोषणेने दणाणून गेले. देश विदेशातील कोट्यवधी भाविकांच्या आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या दर्शनाची भाविक भक्तांना ओढ लागलेली असते. पंढरपूर जाणाऱ्या भाविकांसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या शेगाव आगारातर्फे सुद्धा विशेष बस सोडण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी एक विशेष चंद्रप्रभा एक्सप्रेस बस क्रमांक एम एच चौदा बी टी सत्तेचाळीस छप्पन ही स्पेशल यात्रा बस शेगाव संतनगरी व विदर्भाची पती पंढरी असलेल्या शेगाव येथील बसस्थानकावरून सोडण्यात आली. शेगाव बसस्थानक प्रमुख स्वातीताई आम तांबटकर मॅडम, चालक वारकरी वाहतूक नियंत्रक व्ही सी इंगळे यांच्या हस्ते चंद्रप्रभा स्पेशल पंढरपूर यात्रा बसचे चालक कैलास पेठे, वाहक विनायक देशपांडे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बसची विधिवत पूजा करण्यात येऊन नारळ फोडण्यात आले. कार्यक्रमाला वाहतूक नियंत्रक संतोष विरकर, चालक शेख रजाउद्दीन, चालक शिवबन बावस्कर, शेगाव येथील पी डी जुबळे, चालक वारकरी वाहतूक नियंत्रक व्ही सी इंगळे, संतोष विरकर, शेख रजाउद्दीन, शेगाव बसस्थानक बुक स्टॉल प्रमुख व वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे पदाधिकारी संजयकुमार स्वामी, राजाभाऊ पालवे, प्रशांत खत्री, सचिन पालवे यांच्यासह बस प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.